लंडनमध्ये नोकरी मिळालेल्या प्रेम बिऱ्हाडे या तरुणाने पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयावर जातीवादाचा गंभीर आरोप करत आपली नोकरी जाण्याला महाविद्यालय प्रशासनाला जबाबदार धरले आहे. याबाबत त्यांनी एक व्हिडिओ देखील शेअर केला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या एक्स हँडलवरून मॉडर्न महाविद्यालयावर गंभीर आरोप केले आहेत.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ID card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला 2 लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे मॅनेजिंग डायरेक्टर गजानन एकबोटे सरांनी माझ्या फेसबुक पोस्टला कमेंट केली. काय होती? Student never attend college, he said he will not come to college. मी त्यांना रिप्लाय केला, त्यांनी मला रिप्लाय बॅक नाही दिला. ठीक आहे. त्यांच्याच daughter, modern college of arts science commerce principal Nivedita Ekbote, त्यांनी माझ्या अपोजमध्ये एक प्रेस नोट रिलीज केली, 2 पानांची रिलीज केली. त्याच्यामध्ये ते काय म्हणतायत? ते असं म्हणतायत की मी सिरियस इश्यू ऑफ हॅरेसमेंट केला, डिफेमेशन केलं, मिसयूज केला सोशल मीडियाचा. ते म्हणतायत मी एकदम फॉल्स स्टेटमेंट रिलीज केले सोशल मीडियामध्ये. त्याच्यानंतर ते म्हणतायत की मी इनडिसिप्लिन माझा बिहेवियर होता, इनडिसिप्लिन माझा बिहेवियर होता. त्यांचं म्हणणं आहे त्या बिहेवियरमुळे ते मला रिकमेंड नाही करू शकत. मी पुन्हा बोललो, रिकमेंड नव्हतं पाहिजे, व्हेरिफिकेशन पाहिजे होतं. त्याच्यानंतर मॅडम मला म्हणतायत की तुझ्या वागणुकीबद्दल आम्हाला आक्षेप होता. ठीक आहे. दुसऱ्या पानात मॅडम मला म्हणतायत की मी बाबासाहेबांना खूप मानते, बाबासाहेब माझे आयडियल आहेत, बाबासाहेबांचं इक्वॅलिटी, एज्युकेशन, सोशल जस्टिस याच्यावर मी चाललेली आहे. माझ्यासोबत काय झालं मॅडम?
प्रेमच्या समर्थनार्थ विद्यार्थी संघटनांनी कालपासूनच पुण्यात आंदोलने करायला सुरुवात केली आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत.